News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. अजित पवार यांना सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बजरंग सोनवणे यांनी काल धूमधडाक्यात प्रवेश केलाय. परंतु बजरंग सोनवणे आता लोकसभा लढवणार की विधानसभा लढवणार या मुद्द्यावर जिल्ह्यामध्ये चर्चेला मोठे उधाण आले आहे. याबाबत बजरंग सोनवणे यांनी आणखी अधिकृत काहीही घोषणा केलेली नसली तरी गावागावात मात्र यावर तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. मागील लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी झालेल्या अटीतटीच्या लढतीत डॉक्टर प्रीतम मुंडे यांचा विजय झाला असला तरीही बीड जिल्ह्यातील जनता बजरंग सोनवणे यांच्या मागे देखील मोठ्या संख्येने असल्याचे मतदानानंतर निकालातून समोर आले आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे सध्या दोन साखर कारखाने आहेत, यामुळे त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. यावेळी होणाऱ्या लोकसभेचे गणितही बरेच बदलले आहे. सध्या मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर चांगलाच एकवटला आहे. यामुळे मराठा चेहरा म्हणून लोक आपल्यालाच यावेळी खासदार होण्याची संधी देतील असा विश्वास निर्माण झाल्याने त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार यांचा उमेदवार जाहीर होण्यापूर्वी त्यांच्या पक्षात मोठी ताकद दाखवत प्रवेश केला आहे. तर पक्षप्रमुख शरदचंद्र पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या पक्षामध्ये बजरंग सोनवणे यांचे जोरदार स्वागत केले आहे. जवळपास अकराशे गाड्या घेऊन जिल्ह्यातील कार्यकर्ते प्रचंड मोठ्या संख्येने बजरंग सोनवणे यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमात आवर्जून उपस्थित होते. परंतु असे असले तरी बजरंग सोनवणे लोकसभा निवडणूक लढवणार नाहीत तर माजलगाव विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत अशी फुसकी कोणीतरी सोडली आहे आणि तीच चर्चा आता चांगली रंगली आहे. याबाबत बजरंग सोनवणे यांनी अद्याप काहीही सांगितले नाही, तरीही बजरंग सोनवणे लोकसभा लढवणार की विधानसभा लढवणार म्हणून जिल्ह्यात चर्चेला मोठं उधाण आलंय. गावागावात याबाबत राजकीय खीश पाडताना कार्यकर्ते दिसून येत आहेत. असे असले तरीही बीड लोकसभेचा उमेदवार कोण, बजरंग सोनवणे की डॉक्टर ज्योती मेटे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. यासाठी अजून किमान चार दिवसही लागू शकतील अशी ही चर्चा आहे. म्हणून बजरंग सोनवणे हे नेमकं लोकसभा लढवण्यासाठी शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये गेले की माजलगावची विधानसभा लढवण्यासाठी सहा महिने अगोदरच शरदचंद्र पवार यांच्या तालमीत गेले हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.